कोकणसाद लाईव्हला आता 10 वर्ष त्या ठिकाणी पूर्ण होतं आहे. 10 वर्षाच्या वर्धापन दिनानिमित्त मी आपल्याला शुभेच्छा या ठिकाणी देतो. खरं तर सिंधुदुर्ग लाईव्ह हे नाव आपण फार मोठ्या प्रसिद्धीस आणलेलं होतं आणि तितकीच प्रसिद्धी किंवा त्यापेक्षा जास्तची प्रसिद्धी आता ही कोकणसाद लाईव्हला आपल्या सगळ्या मुळे त्या ठिकाणी मिळते. खरं तर जिल्ह्यातल्या अनेक समस्यांना, अनेक विकासाला त्या ठिकाणी न्याय देण्याचा प्रयत्न आपण आपल्या कोकणसाद लाईव्हच्या माध्यमातून करता. खरं तर आपल्या जिल्ह्याची जो पर्यटन जिल्हा आहे आणि या पर्यटन जिल्ह्यामधलं जे सगळं म्हणजे पर्यटनाला ताकद देणारं, मग त्या ठिकाणी सिंधुदुर्गातले मालवणचा आपला छत्रपती शिवाजी महाराजांचा किल्ला असेल, सुंदर समुद्रकिनारे असतील, आंबोलीसारखं एखादं सुंदर हिल स्टेशन असेल, या सगळ्या पर्यटनाच्या माध्यमातून या ठिकाणी अनेक ठळक बातम्या आपण देत असताना जो जिल्ह्याचा आज सर्वांगीण विकास त्या ठिकाणी होतो आहे, म्हणजे जिल्ह्यामधले अनेक रस्ते असतील, महामार्ग असतील, हे त्या ठिकाणी पूर्णत्वास आलेले आहेत. मुंबई गोवा हा महामार्ग त्या ठिकाणी होत झाला आहे. त्याचप्रमाणे सिंधुदुर्गाचं चिपी विमानतळ हे सुद्धा विमानतळ त्यानिमित्तानं पूर्णत्वास आलं आहे. कुठंतरी सिंधुदुर्गामध्ये एक सुसज्ज मेडिकल कॉलेज आणि सुसज्ज हॉस्पिटल याचीसुद्धा सुरुवात त्या ठिकाणी होते आणि म्हणून विकासाचं एक नवं पर्वसुद्धा या जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी सुरू झालं आहे आणि त्याच्याही बातम्या किंवा त्याबाबतची भूमिका ही आपण सातत्यानं या कोकणसाद लाईव्हच्या माध्यमातून जनतेसमोर मांडत असता. आणि नुसतंच सिंधुदुर्ग जिल्ह्यामर्यादित नाही, आपण महाराष्ट्र असेल, देश असेल, जागतिक स्तरावर हे चॅनल त्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी कोकणी माणूस आहे, ज्या ज्या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्ह्यातला नागरिक आहे, हा अतिशय आपलं हक्काचं चॅनल म्हणून या चॅनलकडे पाहतो. एक विश्वासू आणि ज्याच्यावर सत्यता ठेवावी अशा प्रकारची बातमी, म्हणजे पहिली बातमी जर कोण त्या ठिकाणी जिल्ह्यामध्ये पाहत असेल तर ती कोकणसादची. आणि ही प्रतिमा तुम्ही त्या ठिकाणी तुमच्या कामातनं आणि विविधतेतनं आणि वास्तव आणि सत्यातनं त्या ठिकाणी लोकांपर्यंत निर्माण केलेली आहे. आणि म्हणून 10 वर्षाचा काळ कधी गेला आणि त्या 10 वर्षामध्ये आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यामधलं एक महत्त्वाचं कोकणसाद live चॅनल आणि म्हणून या चॅनलकडे पाहिलं जातं. खरं तर आज जिल्ह्यामधलं साहित्य क्षेत्रातील लोक असतील, धार्मिक असेल, पर्यटन असेल, व्यापार क्षेत्रात असेल, आणि म्हणून सगळ्या क्षेत्राला न्याय देण्याचं काम आपल्या चॅनलच्या माध्यमातून होत असतं. आणि आपण जो 1 मार्चला जो कार्यक्रम या निमित्तानं घेत आहे, खरं तर चांगली गोष्ट आहे की आपण जिल्ह्यातल्या जी कर्तृत्ववान माणसं आहेत, ज्यांनी जिल्ह्याची जडणघडण केली, ज्यांनी योगदान दिलं आणि म्हणून या सगळ्या क्षेत्रातल्या सगळ्या लोकांना, सगळ्या तालुक्यातल्या लोकांना एकत्रित आणून त्यानिमित्तानं जिल्ह्याच्यावर त्या ठिकाणी त्यानिमित्तानं सगळ्याच विषयावर चर्चा ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून होणार आहेत. आणि म्हणून पुन्हा एकदा मी आपल्याला या निमित्तानं शुभेच्छा देतो. खरं तर एक जागरूकतेची भूमिका ही त्यानिमित्तानं आपण या माझ्या जिल्ह्यामध्ये सिंधुदुर्ग लाईव्ह आणि कोकणसाद लाईव्हच्या माध्यमातून गेले अनेक वर्ष मांडतायत आणि हेच विश्वासार्हता जनतेची जी आहे, जे प्रेम आहे, हे असंच येणाऱ्या काळामध्ये आपण जपावं आणि तशा पद्धतीचं काम या चॅनलच्या माध्यमातून सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये करावं आणि पुढच्या वाटचालीला या निमित्तानं शुभेच्छा देतो आणि 10व्या वर्धापन दिनाला सुद्धा या ठिकाणी आपल्याला शुभेच्छा देतो.